वटपौर्णिमेच्या निमित्तानं वडाची फांदी न तोडता वटवृक्ष लावून पूजन करून त्याचं जतन करण्याचा संदेश वृक्षप्रेमी संस्था रोटरी क्लब ऑफ रॉयल्स आणि नेस्टी फाउंडेशननं दिला. या संस्थांच्या वतीनं आर के नगर इथल्या मैदानाभोवती दहा ते पंधरा फूट उंचीच्या वड आणि देशी झाडांचं रोपण केलं.
शुक्रवारी वटपौर्णिमेचा सण सर्वत्र साजरा झाला. काही ठिकाणी महिला वडाच्या झाडाची फांदी तोडून त्याच्याभोवती सूत गुंडाळून पूजा करतात, पण वडाची फांदी न तोडता वटवृक्ष लावून त्याचं पूजन आणि जतन करूया असा संदेश Kolhapur आतील वृक्षप्रेमी संस्था रोटरी क्लब ऑफ रॉयल आणि नेस्टी फाउंडेशननं दिलाय. या संस्थेनं परिसरात वृक्षदिंडी काढून पर्यावरण संरक्षणाचा नारा दिला. तसंच आर के नगर इथल्या मैदानाच्या भोवती दहा ते पंधरा फूट उंचीची वडाची झाडं, कडुनिंब, जारूळ, कदंब, करंज अशा देशी झाडांची लागवड केली. यावेळी रोटरीच्या अरुणा डोईफोडे, प्रिया बासराणी, वारणा वडगावकर, सुषमा धर्माधिकारी, स्मिता पाटील, अमोल बुड्ढे, गिरीश सामंत, विजय पांगे, मनीषा शिरोलीकर, जय सामंत यांच्यासह नागरिक उपस्थित होते.